जेव्हा लग्नासाठी मुलगी बघतात तेव्हा ती अठरा ते वीसमधीलच पाहिजे. आणि तिच्याकडून अपेक्षा ठेवतात की तिच्यामध्ये समजूतदारपणा पन्नास ते साठ वर्षाच्या बाईसारखा असावा. ती नवीन आहे आपल्या घरात हे सगळेच विसरतात आणि जरा चुकली की लगेच तिच्या आईवडिलांना अपशब्द बोलतात, तरीही ती सगळं काही मनात ठेवून नांदत असते. कारण तिला माहिती असतं की आता हे सगळं जर माझ्या आईवडिलांना कळालं तर त्यांना सहन होणार नाही. म्हणून ती सासरचे टोमणे आणि त्यांची दिलेली वागणूक गप्पपणे सहन करत असते. सासू जणू दुसरी आई आहे असं समजून राहा असं म्हणतात, पण खरंच सासू आईची जागा कधीच घेऊ शकत नाही. कारण सासूचं म्हणणं असतं की मी हे सगळं सहन केलंय तर ही का नाही करू शकत? पण आपल्या आईला वाटतं की मी ज्या गोष्टी सहन केल्यात ते माझ्या मुलीला कधीच सहन करायला लागू नये. खरंच आईवडिलांसारखी माया आणि प्रेम दुसरं कुणीही आपल्यावर करू शकत नाही.